माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तू फोनवर कोणाबरोबर बोलत आहे या कारणावरून नवऱ्यानं बायकोला लोखंडी रॉडनं गालावर, पाठीवर मारहाण करून जखमी करण्याची घटना सकाळी घडली. या प्रकरणी पत्नी सोनाली धोंडीराम तुर्भे, राहणार पद्मावती अपार्टमेंट, कोणारनगर, solapur यांच्या फिर्यादीनुसार पती धोंडाराम मलसिद्ध तुर्भे याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवला गेला आहे. या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की फिर्यादी व नमूद व्यक्ती हे पती पत्नी असून फिर्यादी हे सारखे फोनवर बोलत असतात. पतीने तू फोनवर कोणाला बोलत आहे असे विचार करून रागाच्या भरामध्ये लोखंडी रॉडने पत्नीच्या गालावरती तसेच पाठीवरती मारहाण केल्याने दुखापत झाली. तसेच शिवीगाळ करून तुला जिवंत मारतो अशी धमकी देखील दिल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये पतीविरुद्ध गुन्हा नोंदवला गेला असून या घटनेचा पुढील तपास हवालदार जाधव करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.